अण्णा भाऊ साठ्यांचा, अण्णा भाऊ साठ्यांचा, क्रांतीवीर लहुजी वस्तादांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर मी आझाद मैदान इथे आहे आणि आपण बघताय की आज महाराष्ट्र परिवर्तन सेना यांच्या माध्यमातून आज इथे आझाद मैदान इथे आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. आपण बघताय पाठी मोठ्या संख्येत महिला भगिनी आणि मोठ्या प्रमाणात लोक ठाणे वरून आणि वेगवेगळ्या भागातून इथे पोहोचलेले आहेत. तर आपल्याबरोबर अध्यक्ष आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, का आज इथे मोर्चा आपण आयोजित केलेला आहे आणि काय मुद्दे आहेत, काय विषय आहेत आपले?
बेघर भाडोत्री सभासदांचा या ठिकाणी विराट असा मोर्चा आहे. महाराष्ट्र शासनाने माझा प्रस्ताव आहे, 2000 सभासदांना बेघर भाडोत्र्यांना घरं मिळावी असा माझा प्रस्ताव आहे. आणि मग त्या प्रस्तावाच्या माध्यमातून मी आझाद मैदान या ठिकाणी आज हा माझा 11वा मोर्चा आहे. 11 मोर्चे, 18 मोर्चे एकूण मी काढलेले आहेत. जिल्हाधिकारी ठाणे कार्यालयावर मोर्चे काढलेले आहेत. या ठिकाणी ज्यांना घरं नाहीत, जे बेघर भाडोत्री आहेत, अशा रहिवाशांना, अशा बेघर भाडोत्र्यांना मी महाराष्ट्र शासनाने पडीक जमीन 20 एकर जमीन मी शासनाकडे आहे, त्याचा प्रस्ताव मी दाखल केलेला आहे. दुसरी मागणी माझी अशी आहे की चेंबूरला छेडानगर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची सरकारी जमीन पडीक आहे, त्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे अग्रगण्य नेते अण्णाभाऊ साठे यांचा राष्ट्रीय स्मारक उभा करण्यासाठी त्याचा प्रस्ताव बांद्रा कलेक्टरकडे पडून आहे, तो शासनानं मंजूर करावा, मागून घ्यावा, ही माझी दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की लातूरमधली जे सरकारी जमीन आहे, पडीक गायरान जमीन आहे, त्या जमिनीवर 1000 लोकांना, बेघर महिलांना, विधवांना त्या ठिकाणी 1 गुंठा जमीन मिळावी म्हणून माझे मोर्चे लातूरला झालेले आहेत. या ठिकाणी मी आज हजारोच्या संख्येनं या ठिकाणी मी आलेलो आहे. या माझ्या मागणीला महाराष्ट्र शासनानं आपल्याच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला न्याय मिळावा ही माझी मागणी आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि अजित पवार यांनी लक्ष घालावं अशी माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे. महाराष्ट्र शासनानं दखल घेतली पाहिजे, नसता आम्हाला रस्ते अडवल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री, ठाणे जिल्ह्यात जमीन आहे आणि ठाणे जिल्ह्याची जमीन मी मागितलेली आहे, कायदेशीररित्या त्याचे पाठपुरावा केलेला आहे. 40 आमदार, 15 खासदार, आणि 10 मंत्री यांचे लेखी शिफारस त्या प्रस्तावाबरोबर आहे. सर्व प्रस्ताव हा कायदेशीररित्या कोकण आयुक्त यांच्याकडे, कमिशनरकडे गेलेला आहे. तो मंत्रालयात बोलून मागून त्याच्यावर ताबडतोब मंत्रिमंडळाने निर्णय घ्यावा ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी आहे.
नक्की पत्रव्यवहार आपण कधीपासून करताय आणि ही मागणी कधीपासून आपण धरून लावलेली आहे आणि ह्याच्याबद्दल विधिमंडळात ह्या चर्चेला चर्चा करण्यात आलेली आहे काय? आमदारांकडनं ह्या विषयाला मांडण्यात आलेलं आहे का? का ह्याचा काही तोडगा निघालेला आहे का? चर्चा झालेली आहे का?
पावसाळी अधिवेशनमध्ये, गेलेल्या पावसाळी अधिवेशनमध्ये मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये लक्षवेधी लावली होती शिवसेनेच्या आमदारांनी की बेघरांचा प्रस्ताव हा शासनाने मान्य करावा आणि तसा प्रस्ताव देखील तो सभागृहामध्ये उमटल्याच्या नंतर, लक्षवेधी लावल्याच्या नंतर मग त्यांनी ठाण्यामध्ये जिल्हाधिकारी, कलेक्टर यांच्याकडून सर्व पेपर्स प्रस्ताव मागून घेतला. त्यावर रिसर्च चर्चा झाली. शिवसेनेच्या आमदारांनी तो प्रस्ताव त्या ठिकाणी उभा केला होता, परंतु आणखी त्याच्यावरती ठोस असा निर्णय झालेला नाही. प्रस्ताव ते म्हणले आल्याच्यानंतर आम्ही ते मंजूर करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आमची मागणी आहे की मुख्यमंत्री महोदयांनी ठाण्यातली जमीन ही आम्हाला बेघर भाडोत्र्यांना 20 एकर जमीन द्यावी आणि त्याचा जो महसूल आहे आम्ही तो भरण्यास तयार आहोत. तुम्ही बालाजी मंदिराला 20 एकर जमीन दिली या उलव्यामध्ये आणि त्या धर्तीवर आम्हाला ठाण्यातील खारेगाव या ठिकाणची जमीन ती आम्हाला देण्यात यावी बेघरांना. त्याशिवाय आम्ही ठाम गप्प बसणार नाहोत. जमीन आम्ही मिळवणार, घरं आम्हाला त्या ठिकाणी बांधायची आहेत आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो शासनाला की आम्हाला ती जागा देण्यात यावी, जागा मंजूर करावी.
नक्की. तर आपण बघताय पाठीमागेही बघू शकता मोठ्या प्रमाणात इथे महिला भगिनी जे आहेत आणि जे आपल्या घरासंदर्भात कुठेतरी त्यांना घर भेटावं म्हणूनच एकंदरीत हा लढा त्यांनी अजूनपर्यंत सुरू ठेवलेला आहे. तर आपण बघताय मोठे संकेत ठाण्या शहरामध्ये जिथे मुख्यमंत्र्यांचं घर मानलं जातं तिथूनच हे लोक इथे आपल्या घराच्यासाठी आलेले आहेत. तर ह्याकडे कसं पाहिलं जाईल, ह्या लोकांना कशा प्रकारे न्याय भेटेल, ह्याचकडे ह्यांच्या डोळे सर्वांचे लागलेले आहेत. तर नक्कीच मुख्यमंत्री सर्वसामान्यांचे म्हणून ओळखले जातात आणि जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर अनेक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. गोरगरिबांसाठी अनेक निर्णय, सकारात्मक निर्णय आणि त्यांनी चांगल्या प्रकारे घेतलेले असं लोकांचं म्हणणं आहे. तर नक्कीच त्या आशेनेच इथे महिला पण आलेले आहेत. काय सांगाल, कशाला आला तुम्ही?
हे जे किराणा लोक राहतात त्याच्यासाठी घर मिळावं आमची अपेक्षा आहे. आमचे 100 वर्ष झाले, आमची डोई गेले, किराणा लोक राहतात, त्याच्यासाठी हे काहीच सरकार करू शकत नाही. हे किती 11 मोर्चा आहे, लातूरमध्ये 3 मोर्चे झाले.
तिकडचेच आहेत.
हां, आता हे मुख्यमंत्री ठाण्यात आम्हाला जागा मिळावी. लातूरमध्ये 100 एकर जमीन पडून आहे. लातूरमध्ये 100 एकर जमीन पडून आहे. हे गोर
काय वाटतं तुम्हाला, मुख्यमंत्री ठाण्यातलेच आहेत आणि वाटतं ते
हो, करणार. मुख्यमंत्री नक्कीच करणार आहे. ते ठाणे जिल्ह्यामधलेच आहे, ते करणार आणि आमचा पस्ता हा करणार. हा विश्वास आहे मुख्यमंत्री साहेब, हा विश्वास आहे.
बसलेल्यांना यांच्याकडनं पण मी जाणून घेतोय. काय वाटतंय, मुख्यमंत्री तुमच्याकडे पाहतील आणि न्याय भेटेल का असं वाटतं?
आम्हाला 100% न्याय भेटेल वाटते. हो, न्याय भेटेल. हो, भेट.
हा, मिळेल ना न्याय आम्हाला, देतील त्यांनी.
आम्हाला न्याय मिळाला म्हणूनच आम्ही आलो इथं.
देतील असं आमची खात्री आहे, खात्री आहे त्यांनी न्याय.
काय सांगाल, भेटेल न्याय?
भेटेल, न्याय भेटेल मुख्यमंत्री हा.
न्याय भेटेल?
हा, न्याय.
काय सांगाल आपण, वाटतंय?
सर, हाँ, घर चाहिए, चाहिए घर हम लोगों को. बेघर बढ़ोतरी, हम लोगों को घर चाहिए.
मिलेगा घर?
हाँ.
मिलेगा?
मिलेगा, मिलेगा.
जी, ठाणे जिले में की के ही मुख्यमंत्री है, तो क्या लगता है आपको, आपकी मांगे जरूर होगी?
ठाणे जिले में. हाँ, होंगी, जरूर होंगी, हाँ.
इधर से, थाना से आए?
थाना से.
नक्कीच, तर आपण बघितलं की इथे मोठ्या संख्येत जे महिला आणि हे संघटना इथे ह्यांच्या पाठीशी उभी राहून सतत व लढा देते. तर नक्कीच आशा तर हीच आहे की आमचे घरं, हक्काचे घरं आणि जी जमीन आहे ती कुठेतरी सरकारने आम्हाला द्यावी, म्हणून हा पाठपुरावा गेल्या कित्येक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे, पत्रव्यवहारही करण्यात आलेले आहे. तर नक्कीच आता कसा निर्णय येतोय ह्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय, आपण ही बातमी लाईव्ह पाहताय, तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.